आता हे मंदिर काही दिवसांनी आहे ना सोन्याचं होणार आणि खूप चांगलं, इतकं चांगलं की इथं ज्या माणसाचं येईन त्याचं कल्याणच.
आळंदीपासून 5 किलोमीटर अंतरावर बेली महादेव मंदिर फाटा आहे आणि इथून बेली महादेव मंदिर हे 2 किलोमीटर अंतरावर आहे. चला आता आपण जाऊया बेली महादेव मंदिराकडे.
तर आता आपण निघालो आहोत बेली महादेव मंदिर या ठिकाणी. तर रस्त्यामध्ये जाताना आपल्याला हे श्री संत ज्ञानेश्वर महाराज पादुका या ठिकाणी पाहायला भेटतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता श्री संत ज्ञानेश्वर महाराज पादुका. शिवराज्य परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर आज आपण आलेलो आहोत श्री क्षेत्र महादेव मंदिर बेली वडगांव घेनंद या ठिकाणी. तर ह्या मंदिराला बेली महादेव मंदिर असं पण म्हटलं जातं. तर ह्या मंदिराला बेली महादेव मंदिर म्हणण्याचं कारण म्हणजे हे असं की या ठिकाणी पूर्वीच्या काळामध्ये फार बेलाची झाडे होते आणि हा जो डोंगर दर्याचा जो परिसर आहे या परिसराला पूर्वी बेली दर्या असं नावाने ओळखलं जात होतं, म्हणून ह्या वडगाव घेनंदच्या महादेव मंदिराला बेली महादेव मंदिर असं म्हटलं जातं. तर आज आपल्या समेत आहेत माझ्या वडगाव सानी गावचे माझे मित्र किशोर सरोदे आणि कॅमेरामन बंटी उर्फ राहुल वाबळे. तर चला आता आपण जाऊया मंदिराचं दर्शन घेण्यासाठी. रस्त्याच्या कमानीपासून मंदिरापर्यंत जाण्यासाठी आपल्याला हा असा पायरी मार्ग बनवलेला दिसतो. साईडने आपल्याला ह्या सिमेंटच्या पायऱ्या ज्या आहेत त्याच्या दोन्ही साईडला लोखंडी ग्रिल पण बसवण्यात आलेला आहे. तर खूप सुंदर असा पायरी मार्ग इथे बांधण्यात आलेला आहे. तर चला आपण आता ह्या पायरी मार्गाने मंदिराकडे जाऊया. तर मित्रांनो, आपण कमानीपासून जो पायरी मार्ग बनवला आहे या पायरी मार्गाने आपण मंदिराच्या परिसरामध्ये पोहोचलेलो आहे. तर इथपर्यंत जे पायरी मार्ग बनवला आहे तर या पायरी मार्गावरती एकूण आपल्याला 102 पायऱ्या उतरून खाली यावं लागतं. तर एक 5 ते 7 मिनिटांमध्ये आपण कमानीपासून मंदिरापर्यंत पोहोचतो.
तर मित्रांनो, आता आपण मंदिरापासून इकडे खाली एक पुरातन काळातील विहीर आहे, त्या विहिरीकडे चाललो आहे. तर आजूबाजूला एकदम संपूर्ण जंगलाचा परिसर आहे आणि आज माझ्यासमोर जे किशोर सरोदे हे दुसऱ्यांदा माझ्यासोबत आलेले आहेत मंदिराच्या दर्शनासाठी. तर त्यांना विचारूया की हा जो परिसर आहे हे तुम्हाला कसा वाटला ते.
एकदम निसर्गरम्य परिसर आहे, भरपूर घनदाट जंगल आहे आणि अशा या जंगलात हे एक महादेवाचं मंदिर आहे. एक वडगाव घेनंदचं एक दैवत म्हटलं तरी चालेल. एक पुरातन काळातलं पांडवकालीन शिव मंदिर आहे.
तर आता आपल्या समोर जे गव्हाणे साहेब आहेत त्यांचं प्रतिक्रिया घेऊया आपण. तर आम्ही या आधी पण पूर्वी या ठिकाणी आलो होतो की जे आमची संसार शॉर्ट फिल्म जे आम्ही केलेली आहे त्याचे हे माझे मुख्य नायक आहेत सागर गव्हाणे म्हणजेच नानासाहेब. तर यापूर्वी आम्ही इथं एकदा येऊन शूट केलेलं आहे. तर दुसऱ्यांदा आम्ही आज इकडे आलेलो आहोत. तर नानासाहेब गव्हाणे, आपण आपली प्रतिक्रिया द्या थोडक्यामध्ये.
तर आम्ही दुसऱ्या वेळेस इथं आलेलो आहेत. तर म्हणजे हे वातावरण पाहून असं नेहमी किंवा वारंवार इथं यावे असंच वाटतं. आणि आता सध्या थोडासा उन्हाळा असल्यामुळं झाडं वगैरे बहरलेली नाही आहेत, पण आवर्जून पावसाळ्यात सर्वांनी यावे, जेणेकरून एकदम निसर्गरम्य वातावरण पाहण्यास मिळते आपल्याला.
तर धन्यवाद. तर मंडळी, आता आपण जी पाहत आहोत हीच ती पांडवकालीन विहीर जी बेली महादेव मंदिर याच्यापासून थोड्याशा अंतरावरती पूर्वी खोदण्यात आली होती. हिला सिमेंटमध्ये पूर्णपणे बांधून घेतलेले आहे आणि ह्या विहिरीमध्ये भरपूर असं पाणी आपल्याला पाहायला मिळते. तर ह्या विहिरीवरती आल्यानंतर आपण इथे हातपाय धुवून महादेव मंदिराकडे जाणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता आजूबाजूला एकदम घनदाट असं जंगल आहे या ठिकाणी.
तर आपण आता बेली महादेव मंदिर याचं दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहोत. तर आपल्या समेत आहेत बेली महादेव मंदिराचे जे पुजारी बाबा आहेत, तर आपण त्यांना ह्या मंदिराविषयी थोडीशी माहिती विचारूया. तर बाबा, आम्हाला या मंदिराविषयी तुम्ही थोडी माहिती सांगा.
हे मंदिर, माझं नाव आहे दादा गोविंदराव घेनंद या आनंद. आणि हे सुरुवातीच्या मंदिराची की ह्या मंदिरात फक्त इथं फक्त पिंड होती. इथं मग सुरुवात केली आपली की बुवा ओली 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 वाटा करायची. तर मग काय केलं, गावातून ढवळी माती आणली. ढवळी माती एक मैलावर खाली केली, इटा एक मैलावर खाली केली. त्याच्या मध्यंतरी मंदिर होतं. हे मातीचं मंदिर केलं, हे खूप मोठं केलं होतं. मग ते पहिलं मंदिर केलेल्याच्या नंतर ते मंदिर मग पैसा नाही काय नाही, ते मंदिर दबलं गेलं. ते दबल्यावर मग ते पाडलं. ते पाडल्याच्या नंतर योगायोग पाडल्यावर आता काय करावं काय करावं, मग छोटंसं मंदिर बांधलं. ते छोटंसं मंदिर बांधल्यावर ते काय गोड दिसेना, ते गोड दिसेना. असंच दिवस गेलं, पैसे नाही एकतर, आणि कुणी इथं बघतच नव्हतं. जंगल खूप मोठं. आणि तेव्हापासून आपली सेवा करीत राहिलो तर आत्तापर्यंत गेले. आता हे मंदिर हे तिसरं. तुमच्या आमच्यासारख्यांनी थोडा हातभार लावून हे मंदिर तयार केले. आता हे मंदिर काही दिवसांनी आहे ना सोन्याचं होणार आणि खूप चांगलं, इतकं चांगलं की इथं ज्या माणसाचं येईन त्याचं कल्याणच. आणि योगायोगाना सेवानी जर त्यांनी जर कदाचित काळी जरी इथं प्रसाद खाल्ला तर त्याच्या पिढ्यानपिढीचं चांगलं.
बोला भाऊसाहेब तुम्हाला.
तर बाबा, हे जे मंदिर जे आहे आपण आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे हे मंदिर कालांतराने हळूहळू बांधल्या गेलेलं आहे. 3 वेळा हे मंदिर बांधलं असं तुम्ही सांगितलं, बरोबर ना?
हो.
सुरुवातीपासून.
हो.
तर यातली जे आपण पिंड म्हणजे लिंग जे आहे हे साधारणतः कधीच आहे?
हो, आता याला कुणाला सांगता यायचं नाही.
हां
इथंच आता म्हणजे माझ्याकडे जे आता तुम्ही आलात तर ही दुसरी तिसरी पिढी येते.
हां हां हां
हे मंदिर कव्हाचं पिंड आहे ती सांगता नुसतं म्हणायचं आहे आता की ही पांडवकाले.
हां हां. तर हे होते श्री बेली महादेव मंदिराचे पुजारी बाबा. यांनी आपल्याला ह्या मंदिराविषयी अत्यंत सखोल अशी माहिती दिली. त्याबद्दल बाबा तुमचे फार फार धन्यवाद आहे. आणि पुन्हा आम्हाला जसा योग भेटेल तसं आम्ही ह्या मंदिराच्या दर्शनासाठी येऊ आणि तुमच्यासोबत भेटून आणि बोलून आम्हाला सर्वांना खूप आनंद वाटला.
प्रसाद घ्या, तोंड गोड करा सगळ्यांचं, फुल मंदिर तोंड गोड करा. या फ्री आहे इथे, फ्री सगळं फ्री, जंगली सेवा, फ्री सेवा, मजेची सेवा.
नाही घेतला आम्ही, परत एकदा घेतो. तर हे पहा मंडळी, आपण या बेली महादेव मंदिर या ठिकाणी आलेलो आहोत. तर जे पुजारी बाबा आहेत हे लहानपणापासून या मंदिराची यासाठी सेवा करतात. तर यांनी आपल्याला इथली संपूर्ण माहिती सविस्तर सांगितलेली आहे. तर ह्या बाबांकडून आपल्याला आज एक नारळ देण्यात आलेला आहे. तर ह्या नारळ आपल्याला भेटणं म्हणजे आपले एकदम भाग्यच म्हणावं लागेल की एवढ्या मोठ्या माणसाच्या हातून आपल्याला हा नारळ भेटलेला आहे. तर पुन्हा एकदा बाबांचं मनापासून फार फार धन्यवाद. श्री क्षेत्र महादेव बेली मंदिर या ठिकाणी येऊन महादेवाचं दर्शन घेतलेलं आहे. तर इथं आल्यानंतर आपल्याला असं समजतं की जे शंकर महादेवाची जी पिंड आहे म्हणजे लिंग हे पांडव काळातले असून बाकीचं हे जे मंदिर आणि बाहेरचा जो परिसर आहे हे पत्र्याचं शेड वगैरे मारलेलं हे वडगांव घेनंद ग्रामस्थ यांच्या माध्यमातून इथं मंदिराचं सुशोभीकरण केलेलं आहे. तर आज होते माझ्या समवेत किशोर सरोदे आणि नानासाहेब गव्हाणे आणि कॅमेरामन राहुल वाबळे उर्फ बंटी. तर लवकरच भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.